नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आरग, बेडग व बोरगाव उपसा सिंचन योजनेतील कामांसाठी पंचेचाळीस कोटी तर बनेवाडी उपसा सिंचन योजनेतील कामांसाठी दहा कोटीचा निधी मंजूर. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठपुराव्याला यश. आरग, बेडग व बोरगाव उपसा सिंचन योजनेतील वंचित क्षेत्राच्या कामासाठी पंचेचाळीस कोटी रुपये तसेच भोसे तलावात बनेवाडी उपसा सिंचन योजनेच्या वितरण हौदातून पाणी सोडण्यासाठी बंदिस्त नलिका करण्याच्या कामासाठी दहा कोटी रुपयांच्या कामांना राज्याचे जलसंपदा मंत्री गोदावरी व कृष्णा खोरे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंजुरी दिली आहे. याबाबत सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नामदार विखे पाटील यांना प्रत्यक्ष भेटून तसेच पत्रव्यवहाराद्वारे सातत्याने पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आले आहे. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतील मिरज व कवठेमहांकाळ या तालुक्यातील मौजे कुटकोळी, डोंगरवाडी, खंडेराजुरी, गवळेवाडी, गुंडेवाडी, भोसे, शिंदेवाडी, खरशिंग, अलकुड, यम, बानेवाडी, योगेवाडी व हरोली या गावातील नऊ हजार चारशे शहात्तर हेक्टर क्षेत्र वंचित आहे. येथील काम पूर्ण झाल्यास त्यांचा लाभ या गावातील शेतकरी व नागरिकांना पिण्याकरिता व सिंचनाकरिता होणार आहे. याबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. या पाठपुराव्याला यश आले आहे. तसेच मिरज तालुक्यातील भोसे, सोनी, पाटगाव येथील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी भोसे लघु पाटबंधारे तलावात बनेवाडी उपसा सिंचन योजनेच्या वितरण हौदातून पाणी सोडण्याकरिता बंदिस्त नलिका करण्याच्या कामासाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस व जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. या कामास देखील यश आले आहे. ग्रामस्थ व शेतकरी यांच्या पाण्याच्या प्रश्नाची दखल घेऊन वरील कामांच्या निधीला तातडीने मंजुरी दिल्याबद्दल आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले आहेत व अभिनंदन केले आहे. ही कामे मंजूर झाल्याने मतदारसंघातील जनता व शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.